आता घेऊयात राजकीय बातम्यांचा आढावा. राजकीय बातमीमध्ये आपण पाहतोय की एकंदरीतच सर्वत्रच आता उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या जागेवरुन महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. हेमंत गोडसेंचं ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. भुसे सुहास कांदे गोडसेंच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर समाधानी असल्याचं गोडसे यांनी म्हटलंय. हीच बातमी. हेमंत गोडसेंचं ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं.
आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे का सर्वच शिवसैनिकांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर Mahayuti आल्यानंतर तिथं भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, आरपीआय असेल, इतर मित्र पक्ष आहेत, अशा सर्वांच्या ताकदी जर एकत्र झाल्या तर मला निश्चित विश्वास आहे की अतिशय मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी नाशिकची जागा विजय होणार आहे.
नाशिकच्या जागेवरुन महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. हेमंत गोडसेंचं ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन हे पाहायला मिळालं. दादा भुसे आणि सुहास कांदे गोडसेंच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर आपण समाधानी असल्याचं वक्तव्य गोडसे यांनी यावेळी केलंय.